स्वराज, तुला मोठेपणी काय व्हायचंय?
हा?
मोठेपणी काय व्हायचंय तुला?
आर्मी.
आर्मीत जायचंय?
हा.
का बरं?
देशाला वाचवायला.
देशाला वाचवायला? अरे वा. मग कसं वाचवणार, कसं जाणार तू आर्मीत?
दहावीला घेतात आर्मीत.
दहावीला आर्मीत घेतात?
आर्मीच्या स्कूलमध्ये घेतात.
स्कूलमध्ये घेतात का?
दहा.
कुणी तुला सांगितलं?
मी ऐकलं.
तू ऐकले वे. आणि तुझं फेवरेट कार्टून कुठलं आहे?
काय?
कार्टून कुठलं आहे फेवरेट तुझं?
हनी बनी.
हनी बनी? ते काय असतं? त्यात काय दाखवतात?
एक एक काय, एक असा बिल्ला असा, त्याला असा पांढरे असतात आणि तो काळा असतो आणि एक मांजर आणि एक डॉग, हा,
हां. हं.
आणि एक पोपट. त्यांचं नाव सांगू का?
हां.
हा, हनी बनी. त्या गोरीला तो काळा आणि पांढरा, त्याचं नाव बनी आणि त्या मांजराचं नाव हनी, हा, आणि त्या डॉगचं नाव जोरदार आणि त्या पोपटचं नाव पोपट.
हा का?
हा.
मग त्यात काय दाखवतात?
हा.
त्यात काय दाखवतात, काय करतात ती?
ती फिरायला जातात आणि काय मस्ती झाली की ते जातात आणि ते मारतात त्यांना.
हा का? मग तुला गावाला आवडतं का इकडं आवडतं?
इकडे बी आवडतं, गावाला बी आवडतं.
दोन्हीकडं पण? असं कसं?
नाही, इकडं बी आवडतं, गावाला बी आवडतं, बाहेरला बी आवडतं.
सगळीकडं आवडतं.
हा.
आणि सगळ्यात जास्त कुठं आवडतं? सगळ्यात जास्त? खरं खरं सांगायचं.
हा.
खरं खरं.
शाळेत.
शाळेत आवडतं.
हा.
आणि शाळेचा अभ्यास कोण कंप्लीट करणार?
मी.
तू?
हा.
करतो का कंप्लीट?
करतो.
खरं?
हो.
काय करतोयस तू आता?
आता मी EVSचा अभ्यास करतोय. सांगू का त्याला स्पेलिंग?
EVSचा?
हा.
काय लिहितोयस तू?
एलिफंट, पॅरोट. पॅरोटचं स्पेलिंग आता लिहितोय. पिकॉक.
पॅरोट पिकॉकचं स्पेलिंग लिहितोय का? ते काय आहेत?
नाही. काय हे पॅरोट आहे, हे पॅरोटचं मी स्पेलिंग लिहितोय, पिकॉक अजून लिहितोय.
हं, हां. हो का?
आणि हे डिअर आहे.
तुला शाळेत जायला आवडतं का?
ओ.
खरं? का आवडतं तुला शाळेत जायला सांग बरं?
व्हॅन आहे त्यामुळे.
व्हॅनने जातो त्यामुळे आवडतं का? आणि शाळेतला अभ्यास करायला नाही का आवडत?
आवडतो.
आवडतं.
हा.
मग जेव्हा व्हॅन नव्हती तेव्हा नव्हतं आवडत का तुला शाळेत जायला?
आवडत होतं.
तेव्हा का आवडत होतं बरं?
कधी?
शाळेत जायला का आवडत होतं जेव्हा व्हॅन नव्हती तेव्हा?
मजा येते पुढं बसायला.
कुठं पुढं बसायला?
व्हॅनच्या पुढं, पुढच्या सीटावर.
व्हॅनच्या पुढच्या सीटवर बसायचं.
हा.
का बरं पुढच्या सीटवर का, मागं का नाही?
पुढे बघायला लागतं ना, बघतो ना पुढं कॅमेरा बी मागं मागतं बघायला कॅमेरा बी व्हॅनला.
हो का? मग तू दररोज तर बघतोस की, तेच काय बघायचं तुला दररोज दररोज? हां, तेच तेच काय बघायचं दररोज दररोज? हां, व्हॅनमध्ये पुढं बसून.
काय? मग पुढचं गाड्या बघायच्या असत्या ये.
पुढच्या गाड्या बघायच्या असतात.
हा हा हा.
का बरं?
मजा येते बघताना.
मज्जा येते.
हा, मी खिडकीच्या जवळ बसतो. दरवाजा उघडायला मजा येते, लावायला बी येते मजा.
ट्रॅफिकमध्ये दरवाजा खोलायचा नाही?
नाही, मी नाही बोलत. ट्रॅफिकमध्ये इकडून दरवाजा उघडला, इकडून दरवाजा उघडला.
थंडी वाजती काय तुला? नाही वाजत?
नाही.
मग काय घातलंयस ते?
पडलं मला नाही वाजत. मी हे जॅकेट का घातली सांगू का? छान दिसण्यासाठी.
छान दिसण्यासाठी. आणि छान दिसायला कोण तुला बघतंय सांग बरं?
बाहेरचे लोक बाहेर गेले.
तू कुठं बाहेर जातोयस? तू तर अभ्यास करत बसलायस ना.
दुपारचं जातो मी बाहेर बाहेर.
आणि छान छान दिसण्यासाठी.
हा.